नमस्कार, K,B Marathi news मध्ये आपणा सर्वांचे स्वागत. जो जो दिवाळी निमित्त का बा जो क्रिकेट टीम आयोजन केलं, या संदर्भात आपल्या सोबत वैजापूर तालुक्यातील बाभुळगाव खुर्द ते कोणचं गाव आहे?
बाभुळगाव.
पाथरी. तर इथं जो संघ चालू आहे, तर या संदर्भात नागरिक आपल्यासोबत लाईनवर जोडलेले आहेत. का बा भाऊ, जो कार्यक्रम ठेवला, तर या कार्यक्रमाची कशा संदर्भाने रूपरेषा काय?
या कार्यक्रमाची रूपरेषा म्हणजे हा कार्यक्रम कुठला टुर्नामेंट तालुकेस्तरीय नाही, हा एक बाभुळगावचा दिवाळी स्नेह मेळावा आणि गावातील संपूर्ण नागरिकांना एकत्र करण्यासाठी एक अनोखा उपक्रम या ठिकाणी राबवण्यात येत आहे. त्याचं विशेष करून सांगण्यात असं वाटतं मला की हा उपक्रम म्हणजे गावातल्या गावातच स्पर्धा, यामध्ये कुठल्याही वयाचं बंधन नाही आणि दिवाळी एक अनोख्या पद्धतीने साजरी व्हावी हा हेतू या उपक्रमात आहे. आणि त्या पद्धतीने आज आपण बघू शकता संपूर्ण गाव एकवटलेलं आहे आणि हा आनंद दिवाळी निमित्त क्रिकेटच्या माध्यमातून साजरा या ठिकाणी करत आहोत. पाथरी या गावामध्ये क्रिकेटचं स्टेडियम आपण या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे, कारण बाभुळगाव येथे नैसर्गिक आपत्तीमुळे आपलं स्टेडियम रद्द झालं आणि ते पाथरी येथे उभारण्यात आलं.
का भाऊ, हा कार्यक्रम का बा तुम्हाला असं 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 का वाटलं का बा हा कार्यक्रम सालाबाद प्रमाणे राहतो का याच वर्षी केला?
यामागे एका व्यक्तीची संकल्पना आहे की गावातील सलोखा आणि गावातील आपापसातील संवाद हा दिवाळीनिमित्त कुठेतरी एका कुटुंबामध्ये साजरा होतो, तो एक गावस्तरीय संपूर्ण कुटुंबांना एकत्र करून साजरा व्हावा आणि अशी एक अनोखी संकल्पना एका अज्ञात व्यक्तीनं मांडली आणि त्यांनी युवा सह्याद्रीच्या मार्फत हा उपक्रम यशस्वीपणे राबविला. त्या व्यक्तीचे शतशः आभार मानतो आणि खरंच हा तिसऱ्या वर्षाचा उपक्रम आहे आणि तो यशस्वीपणे पार पडला, त्याबद्दल त्याही व्यक्तीचे आभार मानतो आणि या आयोजनाची सुरुवात अत्यंत एकदम चांगल्या पद्धतीने झाली आणि आजही यशस्वी आहे.
नाही भाऊ, मी आतापर्यंत ऐकून आहे का बा का तुमचं युवा सह्याद्री तर या संदर्भात पूरग्रस्तांना मदत असेल, या गोष्टीमध्ये तुम्ही अनेक झटत राहतात. या संदर्भात तुम्हाला का वाटलं बा का आपण क्रिकेट टीम कार्यक्रम हा का बा मुलांसाठी एक छंद म्हणून हा कार्यक्रम राबवा?
हा मुलांसाठी छंद म्हणता येणार नाही, इथं वयाचं कुठलंही लिमिट नाही, कारण गावातील प्रत्येक नागरिक हा बाहेर कुठेतरी व्यावसायिक आहे, कुठेतरी शासकीय नोकरीमध्ये आहे आणि कुठेतरी गावाचं नाव लौकिक करतो तो त्याच्या व्यवसायातून म्हणा, शासकीय नोकरीतून म्हणा, कुठल्याही पदावरून. तर असं वाटतं की गावात आल्यानंतर त्यांनी एक गावाचा कुठेतरी आनंद सर्वांसोबत साजरी केला पाहिजे आणि त्यांची ओळख झाली पाहिजे. उदाहरणार्थ जर तुम्ही एखादा व्यावसायिक करताय, बाहेरगावी गेलात आणि तुम्ही गावात आले, पण 25 वर्षानंतर जर गावात आले, तुमची ओळख राहत नाही. ती ओळख कुठेतरी गावात सर्वांसोबत व्हावी, लहान थोर मोठ्यापर्यंत सर्वांपर्यंत तुमची ओळख पोहोचावी, हा हेतू या उपक्रमात आहे.
आपण दुसरे नागरिक आपण त्यांच्यापर्यंत जाणार आहोत. त्यांची काय प्रतिक्रिया बा या क्रिकेट त्यांनी एवढा भव्य कार्यक्रम घडून आणला, आपली काय प्रतिक्रिया आहे कार्यक्रमात?
गावाचं एक स्नेहमिलन म्हणून हा कार्यक्रम ठेवण्यात आला आहे आणि याच्यातलं कुठलंही असं वयाचं बंधन नाही. एकमेकाची ओळख, एकमेकाचा संपर्क राहावा, कायम गावातील एकमेकाचा स्नेह वाढावा म्हणून हा एक उपक्रम आयोजित केलेला आहे. आणि याच्या माध्यमातून अनेक विकास कामं गावातून केले जातात. म्हणजे जसे वृक्षरोपण करणे किंवा आपल्या पूरग्रस्तांना यांना मदत करणे, अशा अनेक बाबतीत युवा सह्याद्री मंडळाच्या या संकल्पनेतून हे घडून आलेलं उपक्रम.
नाही, असं नाही, शेवटचं बक्षीस किती राहील?
शेवट म्हणजे पहिलं 21,000 रुपये बक्षीस ठेवलेलं आहे आणि ते पण सगळे याच्यासाठी विकास कामासाठी दिलं जातं. आणि 15,000 रुपये नंतर तिसरं आणि शेवटचं 11,000 रुपये बक्षीस.
मी K,B Marathi news साठी संदीप गायके, बाभुळगाव.
वाईड बॉलचा इशारा पंचांचा घेतो. 2 रन.